नमस्कार. श्री शिवमहापुराण वायवीय संहिता उत्तरार्ध अध्याय क्रमांक 22 शिवशास्त्रोक्त नित्य नैमित्तिक कर्मवर्णन. श्री गणेशाय नमः. उपमन्यू म्हणाला, श्रीकृष्णजी, उत्पत्ती, स्थिती आणि संहृती या क्रमाने न्यासाचे तीन प्रकार आहेत. ब्रह्मचार्यांनी उत्पत्ती न्यास करावा, गृहस्थांनी स्थिती न्यास करावा आणि वानप्रस्थाश्रमी यती स्वामीहीन कुटुंबियांनी संहृती न्यास करावा. उजव्या अंगठ्यापासून डाव्या अंगठ्यापर्यंत असतो त्याला उत्पत्ती न्यास म्हणतात. अंगठ्यापासून करंगळीपर्यंत असतो त्याला स्थिती न्यास म्हणतात आणि डाव्या अंगठ्यापासून उजव्या अंगठ्यापर्यंत असतो त्याला संहृती न्यास म्हणतात. अंगुलीमध्ये बिंदूसहित नकारादी वर्णाचा न्यास करावा. करतल आणि अनामिकेमध्ये शिवन्यास करावा. दशदिशांमध्ये अस्त्रमंत्राने अस्त्रन्यास करावा. पंचभूत स्वरूपिणी निवृत्ती आदी पंचकलांचे हृदय, कंठ, टाळू, भूमध्य आणि ब्रह्मरंध्र यांच्या आश्रयाने राहणाऱ्या पंचभूताधिपतींचे त्यांच्या चिन्हासहित त्या त्या बीजमंत्राने स्मरण करावे. त्यांच्या शुद्धीसाठी पंचाक्षर मंत्राचा जप करावा. प्राणवायूला रोखून गुणसंख्यांनुसार अस्त्रमंत्राने किंवा अस्त्रमुद्रेने भूतग्रंथींचे छेदन करावे. ब्रह्मरंध्रातून निघणाऱ्या सुषुम्ना नाडीतून प्राणवायूद्वारे आत्म्याला प्रेरित करून त्याला शिवतेजाने युक्त करावे. वायूने देहाला सुकवावे, कालाग्नीने दग्ध करावे. मग उपरिभावाने वायूद्वारे कलांचा संहार करावा. अधिपतींसहित विदग्ध झालेल्या कलांचा स्पर्श करून आणि अमृताने आप्लावित सिंचन करून देहाला योग्य स्थानी स्थित करावे. मग कालसर्गाशिवाय त्याचा संहार करून भस्मीभूत झालेल्या त्या देहाला अमृताने प्लवित करावे. दीपज्योतीच्या आकारा एवढ्या शिवजींमधून बाहेर पडलेल्या आत्म्याला ब्रह्मरंध्राशी संयुक्त करावे. देहामध्ये प्रविष्ट झालेल्या शिवजींचे हृदयकमळात ध्यान करावे. विद्यामय शरीराला अमृताने सिंचन करावे. करशुद्धी करून करन्यास करावा. देहन्यास करून महती मुद्रा करावी. शिवजींनी सांगितल्याप्रमाणे अंगन्यास करून हातापायांच्या सांध्यांमध्ये वर्णन्यास करावा. 6 जातीयुक्त षडंगन्यास करून आग्नेयादी दिशांमध्ये क्रमाने दिग्बंधन करावे. याऐवजी मस्तकात पंचांगन्यास तसेच भूतशुद्धीशिवाय षडंगन्यास केला तरी चालतो. अशा प्रकारे संक्षेपाने आत्मसंशोधन करून शिवभावाला प्राप्त होऊन परमेश्वराचे पूजन करावे. ज्याच्यापाशी पुरेसा वेळ आहे आणि बुद्धीमध्ये कसलाही गोंधळ संशय नाही त्याने न्यासक्रमाने विस्ताराने आचरण करावे. प्रथम मातृकान्यास, दुसरा ब्रह्मन्यास, तिसरा प्रणवन्यास, चौथा सोहन्यास आणि पाचवा पंचाक्षरात्मक न्यास. यामध्ये एक किंवा अनेक न्यासांचा पूजादी कर्मांमध्ये विनियोग करावा.
मातृकान्यास करताना आकाराचा मस्तकात, आकाराच्या ललाटात, ईं ईम यांचा उजव्या आणि डाव्या डोळ्यात, उम उम यांचा कानात, ऋम ऋम यांचा कपोलात, ऋम ऋम यांचा नाकपुड्यात, ऐम ऐम यांचा ओठात, ओ औ यांच्या दोन्ही दंतपंक्तीत, अमचा जिव्हेत आणि आहाचा टाळूत न्यास करावा. क वर्गाच्या उजव्या हाताच्या 5 सांध्यांमध्ये न्यास करावा. च वर्गाचा डाव्या हाताच्या सांध्यात, ट वर्गाचा उजव्या पायाच्या सांध्यात, त वर्गाचा डावा पायाच्या सांध्यात, प फ यांच्या पार्श्वभागात, ब चा पृष्ठभागात, भ चा नाभीत, म चा हृदयात, यकारापासून सकारापर्यंतच्या वर्णांचा सप्तधातूत, ह चा हृदयाच्या अंती जवळच्या भागाच्या सीमेवर आणि क्षचा भूमध्यस्थानी न्यास करावा. ब्रह्मन्यासामध्ये अंगवस्त्र कला भेदाने ईशानादी परब्रह्मांचा न्यास करावा. शिर, मुख, हृदय, गुह्य आणि चरणांमध्ये यांची कल्पना करावी. ऊर्ध्व, पूर्व, दक्षिण, उत्तर आणि पश्चिम या 5 मुखांमध्ये ईशानाच्या 5 कलांचा न्यास करावा. पूर्वादिक्रमाने 4 मुखांमध्ये तत्पुरुषाच्या 4 कलांचा न्यास करावा. अघोराच्या 8 कलांचा अनुक्रमे हृदय, कंठ, नाभी, कुक्षी, पाठ, छाती, पाय आणि हात या अंगांमध्ये न्यास करावा. वामदेवाच्या 13 कलांचा अनुक्रमे पायू, मेढ्र, उरू, जानू, जंघा, स्फिक, कटी आणि पार्श्वस्थानी न्यास करावा. सद्योजाताच्या 8 कलांचा पाय, हात, नाक, शिर आणि बाहू या अंगांमध्ये न्यास करावा. अशा प्रकारे ब्रह्मन्यासामध्ये क्रमशः 38 कलांचा न्यास करावा. त्यानंतर दोन्ही बाहू, दोन कोपर, मणिबंध, पार्श्वभाग, उदर, उरू, जंघा, पाय आणि पृष्ठभाग या अंगांमध्ये प्रणवन्यास करावा. शिवशास्त्रात लिहिल्याप्रमाणे हंसबीजाचा विभाग करून तसेच नेत्र व घ्राण यांचाही विभाग करून बाहू, नेत्र, मुख, ललाट, घ्राण, कक्ष, स्कंद, पार्श्वभाग, स्तन, कंबर, हात आणि गुल्फ यामध्ये हंसन्यास करावा किंवा पंचांग मार्गाने हंसन्यास करावा. त्यानंतर पंचाक्षरी मंत्राचा न्यास करावा. टीप: उपरोक्त सर्व न्यास ज्ञानी गुरुकडून नीट समजावून घेऊन त्या त्या न्यासमंत्राचा उच्चार करून मगच करावेत. येथे त्यांच्याविषयीची थोडक्यात माहिती दिली आहे. या पूर्वोक्त मार्गाने शिवतत्वाची प्राप्ती होते. मनुष्य अशुद्ध राहून शिवजींना प्राप्त करू शकत नाही, म्हणून अशुद्ध राहून शिवपूजन, शिवाभ्यास व शिवध्यानादी साधन करू नये. शैव कर्म करताना शैव तनु धारण करून पशुभावनेचा त्याग करून मी शिव आहे असा विचार करूनच ते कर्म करावे. यज्ञाचे 5 प्रकार आहेत. कर्मयज्ञ, तपयज्ञ, जपयज्ञ, ध्यानयज्ञ आणि ज्ञानयज्ञ. हे पाचही यज्ञ उत्तरोत्तर श्रेष्ठ आहेत. ज्याला ज्याची आवड आहे तो यज्ञ तो करतो. सकाम निष्काम भेदाने कर्मयज्ञ दोन प्रकारचा आहे. जो सकाम आहे तो कामभोग भोगून पुन्हा कामासक्त होतो. कामनारहित अशा रुद्रलोकी असे भोग भोगून तेथून भूलोकी येतो. तेथे तपयज्ञ करणारा तपस्वी होतो. तपस्व्यांच्या लोकी अनेक दिव्य भोग भोगून पृथ्वीवर येतो. येथे जपयज्ञ व ध्यानयज्ञ करणारा होतो. जपध्यानावरील प्रीतीमुळे ज्ञानप्राप्ती होऊन त्याला शिवसायुज्यता प्राप्त होते. अशा प्रकारे शिवजींच्या आज्ञेने कर्मयज्ञही देहधारी पुरुषांना मोक्षदायक होतो. पण निष्काम असूनही कामना केली तर मात्र बंधनच प्राप्त होते. म्हणून पंचयज्ञांमध्ये ध्यान आणि ज्ञानात तत्पर होणेच योग्य आहे. ध्यान ज्ञान परायण मनुष्य हिंसादी दोषांपासून मुक्त होऊन शुद्ध चित्ताचा होतो, भवसागरातून उद्धरून जातो. ध्यानयज्ञ मोक्षरूपी फल देणारा आहे. बाह्य कर्मे तशा प्रकारचे श्रेष्ठ फल देत नाहीत. येथे शुभकर्मे करणारे स्वर्गलोकी जातात, पण ध्यान करणाऱ्यांचे शरीर ऐश्वर्ययुक्त आणि सूक्ष्म होते. ध्यानयज्ञात रममाण होणारे शिवतत्वाला यथार्थयता जाणतात, पाहतात, म्हणून ते पाषाण मृत्तिकादी मूर्तीमध्येच देव आहे असे मानत नाहीत. विश्वरूपाने सर्वत्र शिवजीचीच अधिष्ठात आहे अशी त्यांची धारणा असते. ते बाह्यपूजनापेक्षा अंतर्पूजनातच रत होतात. जो मनुष्य आत्म्याठायी स्थित असलेल्या शिवजींना सोडून बाह्यपूजन करतो तो हातामध्ये असलेल्या उत्तम फलाला सोडून जणू आपले कोपरच चाटतो. ज्ञानाने ध्यान आणि ध्यानाने ज्ञानप्राप्ती होते. या दोहोंनी मोक्षरूपी श्रेष्ठ लाभच होतो. म्हणूनच ध्यानात मन लावावे. 12 आहुती देऊन मस्तक, ललाट, भूमध्य, नासिकाग्र, मुख, खांदा, हृदय, नाभी वा निश्चल स्थानी श्रद्धायुक्त मनाने आणि बहिर्यागाच्या उपचारांनी देव आणि देवीचे पूजन करावे अथवा शिवलिंगाची पूजा करावी. ज्याला शक्य आहे त्याने यज्ञरूपाने परमेश्वराची पूजा करावी. अर्थात प्रत्येकाने आपल्या रुचीनुसार आत व बाहेर भक्तिपूर्वक शिवपूजन करावे. जे अंतर्याग करतात त्यांनी बाह्यपूजा केली किंवा केली नाही तरी चालते. त्यांच्यासाठी असा कोणताही आदेश किंवा नियम नाही. अध्याय 22वा समाप्त.